मुंबईमध्ये Rahul Gandhi ंची भारत जोडो न्याय यात्रा पोहोचली आहे आणि इंडिया आघाडीचं त्यानिमित्तानं शक्ती प्रदर्शन पाहायला मिळतंय. मुंबईमध्ये हे जोरदार शक्ती प्रदर्शन सध्या सुरू आहे आणि भारत जोडो न्याय यात्रेच्या या माध्यमातून हा प्रचाराचा सगळा शुभारंभ होतोय. छत्रपती शिवाजी पार्कवर Rahul Gandhi ंच्या भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप होतोय आणि त्याच्यासाठी उद्धव ठाकरे, शरद पवार, प्रकाश आंबेडकर, अखिलेश यादव, तेजस्वी यादव उपस्थित असणार आहेत अशी देखील माहिती समजते. तेव्हा या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीत नेमकं तिथे काय घडतंय, सभेदरम्यान कोण भाषण करतंय, त्यातून कोण काय बोलतंय हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. भारत जोडो यात्रेच्या या व्यासपीठावरून इंडिया आघाडीचं हे शक्ती प्रदर्शन पाहायला मिळतंय. सोनिया गांधी, प्रियंका गांधी आणि शरद पवार, उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकर, अखिलेश यादव, तेजस्वी यादव सुद्धा उपस्थित असणार आहेत. इंडिया आघाडी मुंबईतूनच लोकसभा निवडणूक प्रचाराचा नारळ फोडणार आहे. आणखी अपडेट्स आपण घेणार आहोत. प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. धनंजय, काय नेमकं सध्या तिथे घडतंय, कसं वातावरण आहे आणि काय नेमका प्रतिसाद मिळतोय या भारत जोडो न्याय यात्रेच्या सगळ्या संदर्भात?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर भारत जोडो न्याय यात्रा ही मणिपूरवरून निघाली आणि मुंबईत त्याचा समारोप जो आहे तो शेवट त्याचा मुंबईत होता.
हम्म
काल चैत्यभूमी येथे Rahul Gandhi यांनी अभिवादन करून ही या सभेची सांगता या न्याययात्रेची सांगता केली. आज सभा घेऊन समारोप होणार आहे या भारत जोडो न्याय यात्रेचा. पण त्याआधी जर पाहिलं तर आज Rahul Gandhi, प्रियंका गांधी यांच्या उपस्थितीमध्ये न्याय संकल्प यात्रा काढण्यात आली. मणिभवन ते ऑगस्ट क्रांती मैदान अशी ही न्याय संकल्प यात्रा होती आणि ही न्याय संकल्प यात्रा ऑगस्ट क्रांती मैदानात पोहोचली आणि त्यानंतर बाजूलाच असलेल्या तेजपाल या सभागृहामध्ये आता सध्या Rahul Gandhi आहेत. आपण जर पाहिलं तर हे तेजपाल सभागृहाच्या बाहेरची ही दृश्य आहेत. मोठ्या संख्येने या ठिकाणी Congress चे कार्यकर्ते असतील, विविध संघटनेचे कार्यकर्ते असतील, ते या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्याला पाहायला मिळतात.
हम्म
Rahul Gandhi आतमध्ये सर्व संघटनेच्या लोकांना, कार्यकर्त्यांना संबोधित करणार आहेत. त्यामुळे नेमका तर Rahul Gandhi आतमध्ये काय बोलतील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
माध्यमांना आतमध्ये जाण्यापासून रोखण्यात आलेलं आहे. मात्र आतमध्ये ते प्रमुख कार्यकर्ते जे आहेत, प्रमुख नेते जे आहेत त्यांच्याशी संवाद साधतील आणि त्यानंतर संध्याकाळी जे आहे ते दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी Rahul Gandhi यांची ही भारत जोडो न्याय यात्रेची सभा सभा होणार आहे, सांगता सभा होणार आहे.
हम्म जी
त्या व्यासपीठावर वीस पक्षाचे प्रमुख असणार आहे, इंडिया आघाडीचे प्रमुख असणार आहेत, महत्त्वाचे नेते या ठिकाणी असतील. त्यामुळे Rahul Gandhi या व्यासपीठावरून काय बोलणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे.
हम्म
लोकसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत, त्याची ता, त्याच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. या सगळ्यावर Rahul Gandhi आता कशा पद्धतीने मोदी सरकारवर निशाणा साधतायत हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
तत्पूर्वी जर आपण पाहिलं तर ही भारत जोडो न्याय यात्रा या सगळ्या ह्याला एक महत्त्वाचं महत्त्वाने पाहिली जाते.
हम्म
जसं आपण पाहिलं तर Congress चे जे नेते आहेत, ज्यांच्याशी आपण बातचीत केली, त्यांनी म्हटलं की एक ऐतिहासिक सभा आज छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे होईल आणि त्यामुळे गांधी परिवारातला व्यक्ती जो आहे तो तब्बल अठरा वर्षाने त्या ठिकाणी बोलणार आहे, दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथे संबोधित करणार आहे.
हम्म. निश्चित. हम्म.
त्यामुळे नक्कीच ही बैठक, आजची बैठक, आजची सभा हे सगळंच महत्त्वाचं असणार आहे येत्या निवडणुकांच्या दृष्टीने आणि राजकीय दृष्टीने.
जी निश्चित. धनंजय, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. ज्या सभेबद्दल आता तुम्ही बोलत होतात त्या संदर्भात आणखी अपडेट्स आपण घेणार आहोत. प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. श्रेयस, नेमकं छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर काय घडतंय, तिथे नेमकं कसं वातावरण आहे? श्रेयस, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? भारत जोडो न्याय यात्रेची ही दृश्य सध्या आपण बघतोय. Rahul Gandhi, प्रियंका गांधी, Congress चे इतर सगळे महत्त्वाचे नेते तिथे उपस्थित आहेत आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये एकंदरीत इंडिया आघाडीचं हे भव्य शक्ती प्रदर्शन असं म्हणायला हरकत नाही, कारण इतरही सगळे मोठे नेते या भारत जोडो न्याय यात्रेच्या समारोपाच्या साठी म्हणून तिथे उपस्थित असणार आहेत, ज्याच्यामध्ये अगदी शरद पवार, उद्धव ठाकरे, प्रकाश आंबेडकर हे सगळेजण उपस्थित असतील. आपले प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. धनंजय, एकंदरीत काय नेमकं वातावरण तिथं पाहायला मिळतंय, कारण तुमच्या मागे अनेक समर्थक आहेत Rahul Gandhi ंचे किंवा भारत जोडो न्याय यात्रेमध्ये सहभागी झालेल्या व्यक्ती आहेत, त्यांच्यामध्ये काय नेमक्या चर्चा ऐकायला मिळतात, कसं वातावरण आहे?
नक्कीच आपण जर पाहिलं तर माझ्या मागे या ठिकाणी आपल्याला विविध कार्यकर्ते जे आहेत किंवा जे मणिपूरवरून मुंबईपर्यंत आलेली लोकं जी आहेत ती पाहायला मिळतील.
हम्म हम्म
आपण जर पाहिलं ती अनेक जण जी आहेत ती या ठिकाणी आलेली आहेत आणि त्यामुळे नेमकं आज Rahul Gandhi काय बोलतात त्यांच्या त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, त्यांच्याशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण आहे ना त्यांनाच विचारूया थेट की नेमकं ते मणिपूरवरून आलेले आहेत आणि थेट ते मुंबईमध्ये आले. क्या बताओगे आप, मणिपुर से ये Bharat Jodo Nyay Yatra शुरुआत हुई थी, मुंबई में समारोह हो रहा है इसका, Rahul Gandhi मुंबई में आज शाम में बड़े सभे का आयोजन किया गया है, कैसे देख रहे हो, क्या बताओगे?
Rahul Gandhi जी की जो न्याय यात्रा चली है, ये पिछड़े, वंचितों और शोषितों के लिए सबसे बड़ा एक सौगात है. हम लोग पहले से युवा नौजवान जितने भी थे, सब लोग सोच रहे थे कि कोई ना कोई हमारी अगुवाई करे. सब लोग अंदर ही अंदर बड़े दुखी थे, लेकिन जैसे ही Rahul Gandhi जी ने अपनी पद यात्रा शुरू की, पहले भारत जोड़ो यात्रा, फिर अब भारत जोड़ो न्याय यात्रा, मणिपुर से जब शुरू की तो हम भी उनके साथ चले. हम लोग अपने खर्चे से, अपने गाड़ी से, किराए से चले हैं. इसलिए चले हैं क्योंकि देश के ऊपर बहुत सारे ऐसे गलत नियम थोप दिए हैं, जिससे कि देश जो है पिछड़ रहा है, देश को बेच दिया है मोदी जी ने। इसलिए हम लोग साथ चले हैं और भी जुड़ेंगे और जुड़ने के लिए मुहिम चल रही है। दे Rahul Gandhi ji Rahul Gandhi ji देश के लिए एक ऐसी यात्रा निकाली है जो कभी ना पहले निकली है और ना आगे निकलेगी।
नक्कीच आपण जर पाहिलं रिद्धी, तर ही अशी यात्रा आहे जी या आधी कधी निघाली नव्हती आणि या पुढेही कधी निघणार नाही, अशी ही भूतो ना भविष्यातली यात्रा असल्याचं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
निश्चित. हम्म हम्म
त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर याच भावना ज्या आहेत त्या सध्या कार्यकर्त्यांमध्ये असलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हम्म निश्चित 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 धनंजय, आणि याच सगळ्या संदर्भात आणखी तपशील तुमच्याकडून दिवसभरात घेत राहू, पण सध्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर नेमकं काय घडतंय हे आपल्याला जाणून घ्यायचंय. प्रतिनिधी श्रेयस सावंत सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. श्रेयस, समारोप होतोय भारत जोडो न्याय यात्रेचा आज, तिथे काय नेमकं वातावरण आहे, कशी तयारी आहे?
खरं तर तयारी रिद्धी ही पूर्ण झालेली आपण म्हणू शकतो. मी आता त्या मेन स्टेजवर आहे, ज्या स्टेजवरून खऱ्या अर्थानं भारत जोडो यात्रा हे संध्याकाळचा कार्यक्रम होणार आहे.
हम्म
आपण स्टेजच्या दुसऱ्या बाजूला बघितलं तर ह्या सगळ्या गोष्टी जरी पाहायला गेल्या तर ही सिटिंग अरेंजमेंट्स आपण बघतोय, जे खऱ्या अर्थानं आजच्या संध्याकाळ छत्रपती शिवाजी महाराज ह्या ज्या पार्कमधून खऱ्या अर्थानं ही भव्य सभा होणार आहे. आपण बघतोय सगळ्या पक्षांचे झेंडे जे ते लागले आहेत, त्यासोबत Rahul Gandhi चे कटआउट असेल, प्रियंका गांधीचे कटआउट असेल, उद्धव ठाकरेचे कटआउट असेल, हे सगळे लागलेले आहेत.
हम्म
आपण संपूर्ण मैदानचा एक थ्री सिक्स्टी व्ह्यू खऱ्या अर्थानं आपण आता बघतोय, ज्या संध्याकाळी पाच नंतर ही सभा होणार आहे आणि त्याची तयारी जी आहे ती आता पूर्ण झाली आहे. या सगळ्या गोष्टी बघितल्या गेल्या तर मुख्यतः आपण ज्या स्टेजवर आहोत त्या स्टेजवरून खऱ्या अर्थानं सगळी नेते मंडळी जी असतील ते या स्टेजवर बसणार आहेत.
हम्म
हा स्टेज जो आहे तो तीन टप्प्यात डिवाइड करण्यात आला आहे. जो सगळ्यात मागचा रो आहे तिकडे खऱ्या अर्थानं Congress ची जी ज्येष्ठ नेते मंडळी असतील ती बसतील, भारत जोडो यात्रे संबंधीची जी पदाधिकारी असतील ते बसतील. त्याच्यानंतर सेकंड रो मधली खऱ्या अर्थानं, कारण ही फक्त भारत जोडो यात्रेची सभा नाहीये तर इंडिया आघाडीच्या सध्या अनेक नेते मंडळी इकडे येणार आहेत.
निश्चित.
आणि त्याच्यानंतर आपण जर फ्रंट रो पाहिला, जो फ्रंट रो मध्ये खऱ्या अर्थानं फक्त Rahul Gandhi नाही तर उद्धव ठाकरे, शरद पवार, अखिलेश यादव, स्टॅलिन, अनेक स्टेटचे सीएम जे जे लोक इथे येणार आहेत ते सगळे ज्येष्ठ नेते या स्टेजवर बसणार आहेत. आणि संध्याकाळी पाच ते दहाच्या दरम्यान ही खऱ्या अर्थानं ही सभा होणार आहे.
हम्म हम्म हम्म
असं म्हणण्यात आलंय की साडेसहा वाजता खऱ्या अर्थानं सभा सुरू होईल, पण जे टायमिंगनुसार आपल्याला म्हणता येतं पाच ते दहाच्या दरम्यान ही सभा खऱ्या अर्थानं होणार आहे.
हम्म
भारत जोडो यात्रेची जी समारोपाची सभा आहे ती मुंबईत होताना दिसते, कारण महत्व हेच आहे की आज संध्याकाळी प्रकाश आंबेडकर या सभेला येतील का, त्याकडे आज सगळ्यांचं लक्ष लागलंय.
जी हम्म हम्म
रिद्धी.
निश्चित श्रेयस, आणि तिथे नेमकं काय घडतं याचे अपडेट्सही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. धनंजय, तुम्हालाही धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.